पत्रकारावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरावर कठोर कारवाई करा. नायगाव तालुका मराठी पत्रकार संघाची दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी लेखी निवेदनाद्वारे नायगावच्या तहसीलदार माननीय धम्मदीक्षा गायकवाड यांच्याकडे कारवाईची मागणी. दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहरातील नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कर्मचाऱ्यांच्या पतसंस्थेची निवडणूक पार पडली. दरम्यान यावेळी दैनिक एकमत वृत्तपत्राचे पत्रकार श्री राहुल गजेंद्रगडकर हे नेहमीप्रमाणे दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी बातमी घेण्यासाठी नांदेड शहरामध्ये उपस्थित होते. दुपारी साडेतीन ते चार वाजताच्या दरम्यान नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कर्मचारी सहकारी संस्थेच्या निवडणुकीचा निकाल घोषित झाला. जुनी भूविकास बँक I T I परिसर येथे निवडणूक निकालानंतर विजयी व पराभूत दोन गटात तुंबळ हाणामारी सुरू होती. ही बाब लक्षात आल्यानंतर पत्रकार श्री राहुल गजेंद्रगडकर यांनी तात्काळ घटनेचे छायाचित्र काढले आणि ते दैनिक एकमत कार्यालयात येत असताना त्यांना रस्त्यात अडवून अज्ञात तीन इसमांनी धक्काबुक्की करत मारहाण केली. त्यावेळी तेथील उपस्थित नागरिकांनी पत्रकार श्री गजेंद्र गडकर यांना हल्लेखोरांच्या तावडीतून सोडवले. त्यानंतर पत्रकार गजेंद्र गडकर हे आपल्या कार्यालयाजवळ आले असता अज्ञात दोघा जणांनी त्यांना रस्त्यात अडवले व त्यांचा फोटो काढून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे पत्रकार श्री राहुल गजेंद्रगडकर यांच्यावर हल्ला करणाऱ्या विरुद्ध पत्रकार हल्ला विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी नायगाव मराठी पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आली आहे. नायगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे माजी जिल्हाध्यक्ष सूर्यकांत सोनखेडकर, माजी जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर लखपत्रेवार, माजी तालुका अध्यक्ष श्री गंगाधर भिलवंडे, विद्यमान तालुका अध्यक्ष श्री लक्ष्मण बर्गे, तालुका सरचिटणीस श्री रघुनाथ सोनकांबळे, पत्रकार बालाजी हनुमंते यांच्यासह पत्रकार सुभाष पेरकेवार, गोविंद टोकलवाड, परमेश्वर जाधव, साहेबराव धसाडे, गजानन चौधरी, दिलीप वाघमारे, गंगाधर गंगासागरे यांच्यासह अकरा पत्रकारांच्या स्वाक्षऱ्या निवेदनावर असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. माननीय नांदेड जिल्हाधिकारी व माननीय नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी पत्रकार श्री राहुल गजेंद्रगडकर यांच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरावर तात्काळ कारवाई करून त्यांना अटक करावी, अन्यथा महाराष्ट्रातील सर्व पत्रकार बांधव याविरुद्ध मोठा संघर्ष उभा करणार असल्याची चर्चा पत्रकार बांधवात सुरू असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.